नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आजच्या काळात प्रत्येकाला आपल्या भावी पिढ्यांसाठी पैसे कमवण्याची आणि पैसे वाचवण्याची इच्छा असते, परंतु जर आपण पुरेसे पैसे कमवून देखील पैसे वाचवत नसाल तर आपण थांबून विचार करणे आवश्यक आहे. आपल्याला आपल्या नियमित दिनचर्याकडे देखील लक्ष देणे आवश्यक आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात काही छोट्या चुकांमुळे आपण आपल्या घरातील आशीर्वाद गमावतो. त्यामुळे तुमच्या सोबत तुमच्या कुटुंबियांनाही त्रास सहन करावा लागत आहे. चला तर मग जाणून घेऊया की आपण आपल्या घरात आशीर्वाद कसे टिकवून ठेवू शकतो. तृतीयपंथी हे आपल्या समाजाचा अविभाज्य घटक आहेत. जर तुम्हाला कधीही तृतीयपंथी भेटला तर त्याला तुमच्या इच्छेनुसार आणि क्षमतेनुसार पैसे भेट द्या. शक्य असल्यास त्याला देखील खायला द्या. जर तृतीयपंथी सहमत असेल तर त्याच्याकडून एक नाणे मागवा आणि ते तुमच्या घरात सुरक्षित किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. यामुळे काही दिवसातच आशीर्वाद तुमच्या घरी परततील. जर तुमच्या घरातील आशीर्वाद थांबले असतील तर त्यासाठी तुम्ही धनाची देवी लक्ष्मीचे पूजन करा. भगव्या रंगाचा तांदूळ देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि पूजेनंतर हा तांदूळ स्वच्छ कपड्यात गुंडाळा आणि घराच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या घरी आशीर्वाद परततील. शुक्रवारी दक्षिणावर्ती शंखामध्ये केशर मिश्रित दूध टाकून लक्ष्मी आणि भगवान विष्णूला अभिषेक करावा. असे केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमचे घर सुखी होईल. भगवान कुबेर हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या कारणास्तव दिवाळीच्या एक दिवस आधी भगवान कुबेराची पूजा देखील केली जाते, जेणेकरून एखाद्याला आर्थिक लाभ मिळू शकेल. घरामध्ये धनाची आवक वाढवायची असेल तर कुबेर यंत्र घराच्या तिजोरीत ठेवावे. कुबेर यंत्र संपत्तीला तिजोरीकडे आकर्षित करते. तिजोरीच्या दारावर आत किंवा बाहेर श्रीयंत्र लावावा, त्यामुळे जास्त पैसे घरात येतील. वास्तूनुसार घराच्या तिजोरीत छोटा आरसा ठेवल्यास तुमची संपत्ती वाढण्यास मदत होते. तिजोरीत ठेवलेला आरसा तुमची संपत्ती प्रतिबिंबित करतो आणि दुहेरी प्रतिमा तयार करतो. तुमच्या कॅश बॉक्समध्ये किंवा तिजोरीच्या आत तुम्ही उत्तरेकडील भिंतींवर आरसा लावावा किंवा त्यामध्ये छोटा आरसा ठेवावा. बॉक्समध्ये उत्तरेकडील भिंतीवर चांदीचे नाणे किंवा लक्ष्मी बसल्याचे चित्र असावे. वास्तविक बसलेली लक्ष्मी ही स्थिर संपत्तीचे प्रतीक मानली जाते आणि उभी असलेली लक्ष्मी ही वाहत्या संपत्तीचे प्रतीक आहे.
त्यामुळे तिजोरीत नेहमी लक्ष्मीची अशी प्रतिमा ठेवा ज्यामध्ये ती बसलेल्या स्थितीत दिसते. असे चित्र पैसे आकर्षित करते. तिजोरीत नेहमी लाल किंवा सोनेरी रंगाचे कपडे वापरा. लाल किंवा सोनेरी रंग लक्ष्मीची संपत्ती मानली जाते आणि असे कापड तिजोरीत ठेवल्याने धनलाभ होऊ शकतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. लक्षात ठेवा, वास्तूनुसार तुमची तिजोरी कधीही रिकामी ठेवू नये. जर तुम्ही दागिने किंवा महत्त्वाचे कागदपत्रे ठेवत असाल तर सोबत काही रोख ठेवा. रोख ठेवल्याने बाहेरून येणाऱ्या पैशांचा ओघही वाढेल. रक्कम कितीही असली तरी त्यात रोख रक्कम ठेवली पाहिजे. कमळाचे फूल आणि लॉकर दोन्ही देवी लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळे तिजोरीत कमळाचे फूल ठेवावे. लक्षात ठेवा की हे फूल वेळोवेळी बदलत रहा. हे फूल तिजोरीकडे पैशाचा ओघ वाढवण्यास मदत करते. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की वाळलेली फुले कधीही तिजोरीत ठेवू नयेत. कोरडी फुले संपत्ती रोखतात. रोख रक्कम आणि दागिने तुमच्या कॅश बॉक्समध्ये वेगळ्या विभागात ठेवा. याशिवाय तिजोरीत हळदीचा एक गोळा ठेवा. हळदीचा रंग खूप शुभ मानला जातो आणि संपत्ती आकर्षित करण्यास मदत करतो. जर तुम्ही लाल किंवा पिवळ्या कपड्यात गुंडाळून हळदीचा एक गोळा ठेवला तर ते तुमच्यासाठी अधिक शुभ संकेत देते. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला संपत्तीची देवी मानली जाते. त्यामुळे देवी लक्ष्मीला नेहमी प्रसन्न ठेवावे. यासाठी रोज लक्ष्मीला लाल फूल अर्पण करावे. सकाळी घरातील पूजास्थानी देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर लाल फुले अर्पण करावीत. तसेच तिला दुधापासून बनवलेली मिठाईही अर्पण करावी. असे मानले जाते की हा उपाय केल्याने तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात कधीही आर्थिक संकट येणार नाही. प्रत्येक व्यक्तीला खूप श्रीमंत होण्याची इच्छा असते आणि त्याची सर्व स्वप्ने पूर्ण व्हावीत अशी इच्छा असते. जर तुमचे स्वप्न देखील असेच असेल तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. या स्तोत्राचे पठण केल्याने तुम्हाला भरपूर आर्थिक लाभ होतो. तुम्ही दररोज कनकधारा स्तोत्राचे पठण करू शकता, परंतु जर तुम्हाला ते दररोज पाठ करता येत नसेल तर तुम्ही किमान शुक्रवारी कनकधारा पाठ करा. भक्तिभावाने याचे पठण केल्यास जीवनात प्रगती होते आणि पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात.
जर तुमच्या जीवनात पैशाशी संबंधित समस्या येत राहिल्यास काळी मिरीचे 5 दाणे घेऊन डोक्यावर मारावे आणि त्यानंतर 4 दाणे चारही दिशांना फेकून द्यावेत. तुम्ही पाचवे धान्य आकाशाकडे फेकले पाहिजे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने पैशाशी संबंधित मोठ्या समस्या देखील दूर होऊ शकतात. याशिवाय हे उपाय तुमच्या संचित संपत्तीत वाढ करणारेही मानले जातात. पिंपळाच्या पानावर राम लिहून कोणत्याही हनुमान मंदिरात ठेवल्यास आर्थिक लाभ होण्याची शक्यता असते. पिंपळाच्या पानांवरही मिठाई ठेवावी. असे म्हणतात की हा उपाय केल्याने व्यक्तीला अचानक धनलाभ होऊ शकतो. तथापि हे लक्षात ठेवा की ज्या पानावर रामाचे नाव लिहिले आहे ते पान हनुमानजींच्या चरणी ठेवू नका. धन्यवाद.